जय जय राम कृष्ण हरी. आज आपण ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायातील पहिल्या 20 ओव्या ऐकणार आहोत. प्रत्येक ओवी वाचून तिचा अर्थ आणि उदाहरण आपण समजून घेऊ. चला सुरुवात करूया तर. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय सुसंवेद्या आत्मरूपा. ज्ञानेश्वर महाराज सुरुवात करतात त्या परमेश्वराला वंदन करून. हा परमात्मा वेदांनी वर्णिला आहे, पण वेदांच्या पलीकडेही आहे. तो स्वतःच्या अनुभवाने जाणवतो आणि तोच आत्मरूप आहे. उदाहरणार्थ, जसं एखादा समुद्र आहे, नद्यांनी त्याचं वर्णन केलं तरी समुद्राचं खरं ज्ञान फक्त त्यात उतरल्यावरच होतं. तसंच परमात्मा. देवा तुची गणेशू सकलार्थमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. हे देवा, तूच खरा गणेश आहेस जो बुद्धीला प्रकाश देतो. ही ज्ञानेश्वरी मी माझ्या गुरु निवृत्तीनाथांच्या आदेशाने सांगतो. उदाहरणार्थ, जसा दिवा लावल्यावर अंधार नाहीसा होतो, तसंच देवाच्या कृपेने बुद्धीलाही प्रकाश मिळतो. हे शब्द ब्रह्म अशेष तेची मूर्ती सुवेश तेथ वर्णवपू निर्दोष मिरवत असे. संपूर्ण शब्द, वेद, ग्रंथ हे देवाचं रूप आहे. अक्षर अक्षरात त्याचा वास आहे. उदाहरणार्थ, जसं संगीताच्या प्रत्येक सुरात एकच राग उमटतो, तसंच प्रत्येक अक्षरात परमेश्वर आहे. स्मृती तेची अवयव देखा अंगिक भाव तेथ लावण्याची ठेव अर्थ शोभा. स्मृती, धर्मशास्त्र हे देवाचे अवयव आहेत आणि त्यांचे अर्थ म्हणजे त्या मूर्तीचं सौंदर्य आहे. उदाहरणार्थ, जसं शरीराला डोळे, कान, हात असतात, तसंच देवाचं ज्ञान ग्रंथातून दिसतं आणि अर्थ समजला की खरं सौंदर्य प्रकट होतं.
अष्टादश पुराणे तीची मनीष भूषणे पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची. 18 पुराण म्हणजे देवाच्या गळ्यातल्या मण्यांची माळ आहे. प्रत्येक कथा म्हणजे ज्ञानाचं रत्न आहे. उदाहरणार्थ, जसं आईच्या गोष्टी सांगून मुलाला शिकवते, तसंच पुराण गोष्टीतून नीती आणि धर्म शिकवतात.
पदबंध नागर तेची रंगातिले अंबर जेथ साहित्यवाने सपुर उजाळाचे.
सुंदर पदबंध, कविता, साहित्य हे देवाचे अलंकार आहेत. भाषा, कला, साहित्य त्यामुळेच उजळतात. उदाहरणार्थ, जसं फुलाला रंग आणि सुगंध देवाने दिला, तसंच कवितेला रस आणि सौंदर्य त्याच्यामुळेच आहे. देखा काव्य नाटका, जे निर्धारिता चौकौतुका, त्याची रणझुणती क्षुद्रघंटिका अर्थध्वनी. काव्य नाटकातील रस, ध्वनी, आकर्षण हे सगळं देवाचंच प्रकट रूप आहे. उदाहरणार्थ, नाटक पाहताना संवाद आपल्या भावतात, कारण त्यामागे सत्याची छटा असते. ती छटा देवाचीच असते. नाना प्रमेयांची परी, निपुणपणे पाहता कुसरी, दिसती उचित पदे माझारी रत्ने भली. विविध तत्व, प्रमेय विद्वान तपासतात तेव्हा योग्य विचार जणू रत्नांसारखेच दिसतात. उदाहरणार्थ, वैज्ञानिक निसर्ग तपासतो तेव्हा जे नियम दिसतात, गुरुत्वाकर्षण, प्रकाश, ते आधीच देवाने दिलेले असतात. तेथ व्यासादिकांच्या मती, तेची मेखळा मिरविती, चोखाळपणे झळकती पल्लव सडका. व्यास आणि इतर ऋषींचं ज्ञान म्हणजे देवाच्या कटीवरील मेखळा आहे. त्यांच्या लेखनानं देवाचं वैभव झळकतं. उदाहरणार्थ, जसं राजा दागिने घालतो तेव्हा अधिक शोभतो, तसंच ऋषींच्या ग्रंथांनी देवाचं ज्ञान खुलतं. देखा षड्दर्शने मणिपती, तेची भुजांची आकृती, म्हणौनी विसंवादे धरिती अवधे हाती. सहा दर्शन म्हणजेच सांख्य, योग, न्याय, वैशेषिक, मीमांसा, वेदांत ही देवाच्या भुजा आहेत. ती शास्त्र म्हणजे त्याच्या हातातील शस्त्र आहेत अज्ञानाशी लढायला. उदाहरणार्थ, जसं सैनिकाकडे तलवार, भाला, ढाल असतात, तसंच सत्य शोधणाऱ्याला ही शास्त्र साधनं आहेत. तरी तर्क तोची परशु, नीती भेदू अंकुशु, वेदांतु तो महारसू मोदकाचा. तर्क म्हणजे परमेश्वराच्या हातातील कुऱ्हाड आहे. नीतिशास्त्र म्हणजे अंकुश आहे आणि वेदांत म्हणजे गोड मोदक आहे. उदाहरणार्थ, गणपतीच्या हातात परशु, अंकुश आणि मोदक असतात, तसंच ज्ञानमार्गींसाठी तर्क, नीती, वेदांत ही साधनं आहेत.
एके हाती दंतु जो स्वभावता खंडितु, तो बौद्धमतु संकेतु वार्तिकांचा. भगवंताच्या एका हातातील तुटलेला दात म्हणजे बौद्ध मताचा संकेत आहे. उदाहरणार्थ, जसा गणपतीचा दात मोडलेला असतो, पण तोच लेखनासाठी वापरला जातो, तसंच बौद्ध मत बाहेरून अपूर्ण दिसलं तरी त्यातूनही ज्ञान मिळतं. मग सहजे सत्कार वादू, तो पद्मकरू वरदू, धर्मप्रतिष्ठा तो सिद्धू अभयहस्तू. सत्याचा प्रचार करणं हेच वरद हस्त आहे. धर्माची प्रतिष्ठा करणे म्हणजे अभय देणं आहे. उदाहरणार्थ, जसं कुणी मोठा संत समाजात धर्मरक्षण करतो, तसं तो लोकांना खरा अभय देतो. देखा विवेक मंतु विमळू, तोची शुंडा दंडू सरळू, जेथ परमानंदू केवळू महासुखाचा. शुद्ध विवेकबुद्धी हा गणपतीचा सोंड आहे. त्यातूनच परमसुखाचा मार्ग सापडतो. उदाहरणार्थ, जसं हत्ती आपल्या सोंडेने अडथळा दूर करतो, तसंच विवेकबुद्धी माणसाच्या अज्ञानाचे अडथळे दूर करत असतो. तरी संवादु तोची दशनू, जो समता शुभ्रवर्णू, देओ उन्मेष शनू विघ्नराजू. समतोल संवाद हीच गणपतीची शुभ्र दात आहेत. ज्ञानाचा सूक्ष्म दृष्टिकोन म्हणजे त्याचे नेत्र आहेत. उदाहरणार्थ, जसा समतोल व न्याय संवाद मैत्री टिकवतो, तसंच संवादातून सत्य उजळून येतं. मज अवगमलिया दोन्ही, मीमांसा श्रवणस्थानी, बोधदामृत मुनी अली सेविती. भगवंताच्या दोन्ही कानात मीमांसाशास्त्र आहे, जे विद्वान अमृतासारखं मानतात. उदाहरणार्थ, जसा एखादा गुरु आपल्या कानांनी शिष्याचे बोल नीट ऐकतो, तसंच परमेश्वराच्या श्रवणात मीमांसा आहेत. प्रमेय प्रवाल सुप्रभ, द्वैताद्वैत तेची निकुंभ, सरिसे एकवटत ईभ मस्तकावरी. द्वैत अद्वैत हे शास्त्रांचे रत्न जणू गणपतीच्या मस्तकावरच्या मुकुटातील रत्नांसारखे आहेत. उदाहरणार्थ, जसा राजा मुकुट घालतो तेव्हा त्याचं वैभव वाढतं, तसंच द्वैत अद्वैत तत्वांनी भगवंताचं ज्ञान उजळतं. उपरी देशोपनिषदे, जिये उदारे ज्ञान मकरंदे, तिये कुसुमे मुकुटी सुगंधे शोभती भली. 10 उपनिषद म्हणजे देवाच्या मुकुटावरची फुलं आहेत, ज्यातून ज्ञानाचा सुगंध दरवळतो. उदाहरणार्थ, जसं मंदिरात फुल वाहिली की देवाची शोभा वाढते, तसंच उपनिषदांनी ज्ञानाचं वैभव खुलतं.
अकार चरण युगुल, उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तकाकारे. अकार म्हणजे त्याचे चरण, उकार म्हणजे विशाल उदर आणि मकार म्हणजे त्याचं मस्तक. हे सगळं ओंकार रूप आहे. उदाहरणार्थ, जसं ओम मध्ये सृष्टीचं सार सामावलंय, तसंच गणपतीमध्ये सृष्टीचे सगळे रूप आहेत. हे तिन्ही एकवटले, तेथ शब्दब्रह्म कवळले, ते मिया गुरुकृपा नमिले आदिबीज. ओम या तीन अक्षरात शब्दब्रह्म एकत्रित झालं आहे. गुरुच्या कृपेने ते आदिबीज कळतं. उदाहरणार्थ, जसं बियाणातून संपूर्ण वृक्ष दडलेला असतो, तसंच ओंकारात संपूर्ण सृष्टीचा बीजभाव आहे. तर ह्या भागामध्ये आपण ज्ञानेश्वरीच्या 20 ओव्या पाहिल्या अर्थासहित. आता पुढील भागामध्ये 20 ओव्या पाहूया. धन्यवाद. रामकृष्ण हरी.